Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Associated. Associated हा असोसिएटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. असोसिएटेडचा मराठीत अर्थ संबंधित, एकत्र येणे, सहमत होणे, मैत्री करणे, जोडणे, संलग्न करणे, सांगड घालणे, मनाने संबंध जोडणे, बरोबर येणे किंवा साहचर्य असणे होत आहे. असोसिएटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is associated with our organization. दुसरा वाक्य आहे, The doctor explained to him the risk associated with taking drugs. तिसरा वाक्य आहे, She associated herself with a great cause. चौथा वाक्य आहे, Salaries and associated cost have risen substantially. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.